मित्रांनो, माझे नाव आर्यशील संदीप ससाणे. मी पाचवी कचा विद्यार्थी. अंधारच होता त्यांच्या नशिबी, अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं. आज सहा डिसेंबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे भारतरत्न डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. भारताचे पहिले कायदा मंत्री व दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाचे सन्माननीय उपमुख्याध्यापक श्री उगले सर आणि आदरणीय पर्यवेक्षक श्री रायते सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.
इकडे बघ.
सर, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, अशा डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब यांच्याविषयी माहिती सांगत आहे माझा वर्गमित्र श्लोक शिंदे.
आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती गेले किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्लोक मिलिंद शिंदे. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन निमित्त मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील महू या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांना डॉक्टर बाबासाहेब म्हणून ओळखत. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. मित्रांनो, मी तुम्हाला डॉक्टर आंबेडकरांचा बालपणीचा एक प्रसंग सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील प्रवेश अतिशय महत्त्वाचा होता. शाळेत प्रवेश घेण्याच्या वेळेस त्यांच्या आईने सांगितले होते, तू घाबरू नकोस, मागे हटू नको, तुला स्वतःला मोठं व्हायचं असेल तर तुला शिक्षण घ्यावेच लागेल.
ते शाळेत जायचे. सर्व विद्यार्थी वर्गात बसत असे, पण डॉक्टर आंबेडकरांची जागा विद्यार्थ्यांचे चप्पल बूट जिथे तिथे त्यांची बसायची जागा. त्यांना वाईट वाटायचे, पण आईचे वाक्य लक्षात ठेवून ते शिक्षण घेत राहिले. शिक्षकांनी प्रश्न विचारल्यावर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे हात खाली, पण डॉक्टर आंबेडकरांचाच हात उत्तरासाठी वरती असायचा. ते शिक्षकांना म्हणायचे, मला येतं ना उत्तर, मला सांगू द्या, मला सांगू द्या. पण कोणीही त्यांना सांगू देत नसे आणि म्हणायचे, तुला शाळेबाहेर बसू दिले हेच खूप महत्वाचे आहे. त्यांना वाईट वाटायचे, पण वडिलांचे वाक्य त्यांच्या लक्षात यायचे की बाळा, तुला हेच बदलायचे आहे. जिद्दीने संघर्ष सहन करत ते महामानव बनले. बत्तीस प्रकारच्या डिग्र्या, नऊ भाषांचे जाणकार, वाचन हा त्यांचा आवडता छंद. दिवसात ते अठरा तास अभ्यास करी. जागतिक स्तरावर त्यांची लायब्ररी खूप मोठी आहे. जगातील नंबर वन स्कॉलर म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूल मंत्र त्यांनी दिला. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे त्यांचे निधन झाले. अशा या थोर व्यक्तीची पुण्यतिथी आपण सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतो. म्हणूनच म्हणावेसे वाटते, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया तो कोई चीख कर चला गया. स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया, हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. धन्यवाद.
यानंतर आभार आभार व्यक्त करण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण लावण्या गांगुडे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री थोरात सर व सांस्कृतिक समितीने आम्हाला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार मानते. तसेच विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री उगले सर व आदरणीय पर्यवेक्षक श्री रायते सर यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच वंदनीय गुरुजन वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व माझ्या मित्रमैत्रिणींचे देखील आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम साज हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.